जात्राला आले काय हा वासळी जात्राला एवढा बाजार केलाय हा काय का, आ, आ, का? आ। आ। माकर खाऊ घेतलाय रे मग वारण लग रे हा बरोबर वासळीची जात्रा हा दुसरं घ्यावं लागेल त्याचं जॉईन करा <laughs> <laughs> ना वस्तू ती आवडली आम्हाला होईल का तेवढ्यात काय चालू का मग उड्या उड्या मारा आवरा <laughs> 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 वासाळी पर्दक्षिण

लक्ष्मी द्यायच्या का द्यायच्या का म्हणला का घेतल्या हा जावं तर बोलत नाही तुम्ही काय आमचे काय कॅमेरा तुम्ही बाजारात काय करता जरा हालचाल नको का काढायला काय घेता का वापता हा चला आता ग टाइम झालाय आता घरी जावं लागेल अजून भरपूर बैलय भरपूर घरी बायला फिरून गेले